Namskar mnadli, swagat ahe tumcha mazya eka navin व्हिडिओमध्ये. बाहेर खूप थंडी आहे आणि थंडीमध्ये प्रोटीनचे पदार्थ खूप जास्त खाल्ले पाहिजेत, आपल्या शरीरासाठीही चांगले असतात आणि मुलांसाठीही खूप चांगले असतात. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने आणि मुलांना समजणारसुद्धा नाही की हा पदार्थ आपण मुगापासून बनवलेला आहे, तसं आपण बनवून घेऊयात. तर मुग इथे रात्रभर भिजत घातले होते आणि मस्त भिजल्या गेलेले आहेत. त्याच्यानंतर दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतरच आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर मिक्सरला आपल्याला जाडसर फिरवायचे आहेत. प्लस मोडवर फक्त एक ते दोन वेळेस बंद चालू बंद चालू करत करत आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुमच्याकडे चॉपर जर असेल तर चॉपरमध्ये घालून तुम्ही चॉप अशा प्रकारे बारीक बारीक चॉप करून घेऊ शकता. पाहू शकता मी बिलकुल पाणी न घालता आणि प्लस मोडवर फिरवत अशा प्रकारे बारीक मुग छान पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये मिरचीची पेस्ट लागणार आहे, म्हणून त्याच भांड्यामध्ये दोन मिरची आणि त्याच्यानंतर अद्रकचा एक तुकडा आणि अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत आणि मी आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून त्याची बारीक असे पेस्ट करून घ्यायची आहे. इथे पाहू शकताय आता त्याच्यामध्ये आपल्याला ती पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी पेस्ट टाकून घेणार आहे. तर मिरची, अद्रक आणि आपल्या जिऱ्यांची पेस्ट याच्यामध्ये मी आता टाकून घेतलेली आहे. आता काही मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता इथे बारीक चिरून कोथिंबीर टाकून घेतली आहे. त्याच्यानंतर धना पावडर अर्धा चमचा टाकायचा आहे. तुमच्याकडे जिरा पावडर असेल तर जिरा पावडर पण टाकू शकता. अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे आणि चवीप्रमाणे मीठ. त्याच्यानंतर गव्हाचं पीठ, आपण जे चपाती बनवतो ते गव्हाचं पीठ मी इथे अर्धी वाटी टाकलेली आहे. जसं लागेल तसं नंतर टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला पूर्ण हाताने मळून घ्यायचं आहे आणि मस्त गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण ह्या मुगामध्ये पीठ गेलं पाहिजे. अशा प्रकारे चोळून चोळून आपल्याला ह्याचा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाहू शकताय मस्त चोळून चोळून आतपर्यंत मी घालून छान याचा गोळा बनवून घेतेय. अशा प्रकारे आपल्याला छान पिठाचा चपातीचा कसा गोळा बनवतो तसाच आपल्याला बनवून घ्यायचा आहे. जर पातळ वाटत असेल तर तुम्ही अजून गव्हाचं पीठ घालू शकता, पण पा पाणी अजिबात घालायचं नाही. फक्त ह्याच्यामध्येच आपल्याला छान याचा गोळा करून घ्यायचा आहे. पाहू शकता मी छान याचा गोळा करून घेतलेला आहे आणि छान मळून घेतलेला आहे. हाताला बिलकुल चिटकत नाही आता. आणि आता आपलं हे पीठ रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे कोळपाट घेतलेला आहे. आता आपल्याला अशा प्रकारे मुगाचा एक छान गोळा बनवून घ्यायचा आहे आणि कोरड्या पिठामध्ये गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाटल्यानंतर काय होईल, त्याच्या कडा जे आहेत ते क्रॅक होतील, तर काहीच हरकत नाही. फक्त आपल्याला मस्त असं लाटून घ्यायचं आहे, पातळ असं लाटून घ्यायचं आहे.
पाहू शकता मी छान असं लाटून घेतलेलं आहे आणि त्याच्या कडा थोड्या थोड्या क्रॅक झालेल्या आहेत. आपण मुगाचा पराठा भाजून घेऊ शकता त्याच्या कडा न काढता, पण मी ह्याच्या कडा काढून घेणार आहे. त्याच्यासाठी एक झाकण घ्यायचं आहे मोठं आपलं आणि अशा प्रकारे त्याला गोल असे आपला पराठा करून घ्यायचा आहे आणि कडा आपल्याला अजून त्या पिठामध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे अजून एक पराठा आपला होईल. आता मस्त गोल आपला पराठा झालेला आहे मुगाचा आणि आता गरमागरम तव्यावर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर तवा अगोदरच गॅसवर मी तापायला ठेवला होता. तव्यावर मस्त गरम गरम आपल्याला पराठा टाकून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडने तूप किंवा तेल लावून भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला पूर्ण हेल्दी पराठा आहे म्हणून तूपच लावा तेलाऐवजी. तर अशा प्रकारे तूप लावते मी आणि दोन्ही साईडने भाजून घेते. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही बटरही लावू शकता, बटरने तर अजून छान खमंग लागतं. तर पाहू शकता एका साईडने छान भाजले, दुसऱ्या साईडने पण तूप लावून मी भाजून घेते. तर मस्त भाजल्या जाते आणि खमंग असा आपला मुगाचा पराठा रेडी होतोय. पाहू शकता कलरही खूप मस्त आलेला आहे आणि हेल्दी झालेला आहे. तुम्ही सकाळी सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांना हेल्दी काही द्यायचं असेल टिफिनला तर तुम्ही हा मुगाचा पराठा देऊ शकता. अगदी कमी वेळेमध्ये आणि झटपट असा होतो. पाहू शकताय मस्त पराठा दोन्ही साईडने भाजला गेलेला आहे. आता मी याला साईडला काढून घेते आणि खूप मस्त झालेला आहे, टेम्पटिंग दिसतोय. बघताच क्षणी तोंडाला पाणी येईल असा हा पराठा आपला रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे सगळे पराठे आता बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी दुसरा पराठा पण भाजते आणि तोही पराठा छान भाजून घेतलेला आहे मी. पाहू शकताय मस्त कलर आलेला आहे. तुम्ही जर तुम्हाला एवढे छोटे छोटे पराठे नको असतील तर मोठे मोठे पण करून घेऊ शकता. तर पाहू शकताय मस्त दुसरा पराठाही रेडी आहे. तर आता पूर्ण पराठे मी अशाच प्रकारे बनवून घेतलेले आहेत आणि रेडी झालेले आहेत पराठे. तर मस्त खमंग कुरकुरीत आपले पराठे रेडी आहेत. तुम्ही ह्या पराठ्याला कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. शेंगदाण्याची चटणी किंवा चटणीच नसेल तर लोणच्यासोबत, दह्यासोबतही खाऊ शकता. मुलांना कॅचअप खूप आवडतं, कॅचअपसोबतही भन्नाट चव लागते ह्या पराठ्याची. नक्की ट्राय करा, खूप मस्त खमंग झाले होते. तर इथे मी शेंगदाण्याची चटणी बनवली. शेंगदाण्याच्या चटणीसोबत तर कॉम्बिनेशन अप्रतिम लागत होतं. नक्की ट्राय करा आणि प्लीज जाता जाता एक सबस्क्राईब करून जा. Bye bye.